नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस VM YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आज एक गोष्ट व्हायरल झाली आणि एक त्या गोष्टीने कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केली, ती म्हणजे कॉमेडियन स्टार कुणाल कामरा. तर कुणाल कामरा यांनी माजी मुख्यमंत्री आणि आताचे तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गद्दारीचा शिक्का लावून त्यांच्यावर एक कविता तयार केली आणि ती कविता त्याच्या कॉमेडी शोमध्ये त्यांनी सांगितली. यावरून खूप गदारोळ माजला, कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झाली आणि शिवसैनिकांनी त्याचा स्टुडिओ फोडला. तर नक्की विषय काय, नेमकं हे प्रकरण काय आहे आणि ह्या प्रकरणामुळे राज्यात काय खळबळ माजली, राजकारणात काय खळबळ माजली, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी विनीत मोरे, मराठी यूट्यूबर, आपला माणूस VM YouTube चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. तर सकाळी सकाळी यूट्यूबवर एक नोटिफिकेशन आपल्याला आलं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये जो ट्रेंडिंग टॉपिक होता तो म्हणजे कुणाल कामरा. कुणाल कामरा तुम्हाला माहिती आहे की वेगवेगळे असे विषय करत असतो, ComedyVideo करत असतो, कॉमेडी कंटेंट करत असतो, स्टँडअप कॉमेडियन आहे. आणि त्याने अशातच तुम्हाला सर्वांना माहीत असेल की 2 ते 2.5 वर्षापूर्वी शिंदे गट म्हणजे एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडली, उद्धव ठाकरेंची साथ सोडली, त्याच्यानंतर BJP सोबत युती प्रस्थापित केली आणि युतीनंतर ते मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री जेव्हा झाले त्यानंतर संजय राऊत असू देत, उद्धव ठाकरे असू देत, आदित्य ठाकरे असू देत, भास्कर जाधव असू देत, वेगवेगळ्या ठाकरे गटाच्या नेत्यांनी त्यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. आणि ती टीका अशी होती की श्री एकनाथ शिंदे हे गद्दार आहेत म्हणून ते पळून गेले, गुवाहाटीला गेले, त्याच्यानंतर त्यांनी सत्ता स्थापन केली आणि ह्याच विषयाला पकडून कुणाल कामरा याने कविता केली आणि त्या कवितेमुळे असंख्य अशा शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या गेल्या, शिवसैनिक कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्यामुळेच हा गदारोळ माजला. पण मी म्हणतो की आपण एक कलाकार आहोत, आपण एक स्टँडअप कॉमेडियन आहोत आणि ह्याचं भान ठेवून आपण एखादी कविता करणं, एखादी कॉमेडी करणं अपेक्षित असतं. पण असं न होता नेहमी हे comedy star, comedy stand-up comedian Hindu देवी देवतांचा अपमान करतात, कधी सामाजिक विषयांवर बोलतात. तर मध्ये तुम्ही बघितलं असेल तर लॅटंटवर देखील एक कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झाली होती. त्याच्यामुळे रणवीर अलाहाबादिया ह्याचा यूट्यूब चॅनल हा पूर्णपणे डाऊन झाला.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आपण जर एखाद्या व्यक्तीबद्दल टीका करत असतो, कविता करत असतो, तुम्ही जर कोणत्याही राजकीय पक्षाशी निगडीत नाही आहेत, कोणत्या संघटनेशी निगडीत नाही आहेत, फक्त तुम्ही एक कलाकार आहात, तर तुम्ही अशा स्टेटमेंट कशा करू शकता याचा विचार होणं गरजेचं आहे. आणि एकदा आपण ही स्टेटमेंट केली, आपण प्रकाश झोतात येण्यासाठी ह्या गोष्टी करत असतो आणि एकदा ही स्टेटमेंट केली की कॉन्ट्रोवर्सी क्रिएट होते आणि ही कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झाली की याचा सामना प्रत्येकाला करावा लागतो. आणि ह्याचाच सामना आता कुणाल कामरा करतोय. आणि कुणाल कामरा असं बोलतोय की अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळेच मी याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे माफी मागणार नाही, मी कोणत्याही प्रकारे माझं स्टेटमेंट मागे घेणार नाही. पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य नक्की काय? आपल्या मनाला जे येईल, जे पटेल तेच बोलावं का? मला तर अशी दाट शक्यता वाटते की कुणाल कामरा यांना एकनाथ शिंदेंवर बोलण्यासाठी, त्यांच्यावर कविता तयार करण्यासाठी, त्यांच्यावर टीका करण्यासाठी हे कदाचित जी महाविकास आघाडी आहे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट तर दिलं नाही, त्यांनी सुपारी तर दिली नाही, असं आम्हाला दाट शक्यता वाटते. कारण आपण कॉमेडी स्टार असतो, त्या कॉमेडी स्टारने आपलं तारतम्य ठेवणं गरजेचं आहे. त्यांनी कोणत्याही पॉलिटिकल, कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही विचारधारेचा जर तो नेता असेल किंवा कार्यकर्ता असेल तर त्याच्याबद्दल बोलणं हे अपेक्षित नसतं. पण हे कॉमेडी स्टार एवढे फेमस होतात, एवढे कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करतात, स्वतःला एका चांगल्या लेवलवर पोहोचण्यासाठी ते कोणत्याही थराला जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळेच ह्या गोष्टी हे लोक घडवत असतात. विरोधी पक्ष असं म्हणतोय की तो जे बोललाय ते बरोबर आहे. तुम्ही मला सांगा की तुम्ही असं बोलतात की तुम्हाला इतका तोडफोड करायची गरज काय होती, तर मी तुम्हाला एक गोष्ट अधोरेखित करून देण्याचा प्रयत्न करतो की 2 ते 2.5 वर्षापूर्वी म्हणजे कोविड कालावधीमध्ये एका ठाण्यातील व्यक्तीने जितेंद्र आव्हाड यांच्यावर एक निषेधाची पोस्ट केली होती आणि त्याबद्दल जितेंद्र आव्हाड यांनी त्या व्यक्तींना बंगल्यावर नेऊन मारलं. तेव्हा सुद्धा त्या व्यक्तीचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य होतं. त्यावेळेला राष्ट्रवादी म्हणा, काँग्रेस म्हणा किंवा उबाठा गटाचे जे नेते आहेत किंवा तो पक्ष आहे, त्यांना असं वाटलं नाही का की त्या व्यक्तीचं देखील ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं पाहिजे. मग जेव्हा याच्यामध्ये आपण असं बोलू शकतो की आपलं ते बाळ आणि दुसऱ्याचं ते कार्ट, म्हणजे जर शिंदेंना काही बोला किंवा मोदींना किंवा कोणत्याही पक्षाच्या लोकांना बोला, त्यांना काही फरक पडत नाही, पण आमच्या पक्षाच्या लोकांना जर बोललं तर नक्कीच आम्हाला राग येतो.
हे कोणत्या प्रकारची दुटप्पी भूमिका आहे याचा प्रत्येक राजकीय पक्षाने विचार करणं गरजेचं आहे. कुणाल कामरासारखे असे खूप कॉमेडी स्टँडअप कॉमेडियन लोक येणार, हे स्वतःचे ट्रेंड्स वाढवण्यासाठी, स्वतःचे व्हिडिओ रीच करण्यासाठी असे स्टेटमेंट करत राहणार आणि त्याच्यामुळेच कॉन्ट्रोवर्सी क्रिएट होत राहणार आहे. पण आपण एक सामान्य माणूस, सामान्य नागरिक म्हणून काय करणं अपेक्षित आहे आणि आपण काय केलं पाहिजे? असे कॉमेडी स्टार नेहमी चांगल्या चांगल्या व्यक्तींचा अपमान करत असतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असतात, संभाजी महाराजांचा अपमान करतात, हिंदू धर्माचा अपमान करतात, हिंदू देवी देवतांचा अपमान करत असतात. पण अशा वेळेला आपण शांतपणे बसतो. बीजेपी देखील शांत बसते, कारण मोदींवर टीका केली किंवा त्यांच्या नेत्यांवर जरी टीका केली तर ते मूग गिळून गप्प बसणार. अमृता फडणवीस आहेत त्यांच्यावर कोण बोललं तरी आम्ही गप्प बसणार. पण ह्या वेळेला शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहेत यांनी कुणाल कामराचा स्टुडिओ फोडून टाकलाय. पण त्याबद्दल देखील आपण त्याचा समर्थन करत नाही, कारण जर त्यांनी टीका केली होती किंवा त्यांनी एक व्यंग तयार केलं होतं तर तुम्ही रीतसर अशी त्याची कंप्लेंट करणं सुरुवातीला अपेक्षित होतं. पण तसं न करता तुम्ही जी आपली मूळ स्टाईल आहे शिवसैनिकांची ती वापरली आणि त्याचा स्टुडिओ तोडण्यात आला. पण ह्याचा विचार कुणाल कामरा यांनी करणं देखील गरजेचं आहे, कारण जर आपल्याला एखादी गोष्ट क्रिएट करायची असते किंवा आपल्याला गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर इतर माध्यमातून देखील किंवा वेगळ्या पद्धतीने आपण ती गोष्ट लोकांपर्यंत प्रेझेंट करू शकतो. पण एखाद्या नेत्याला आपण केंद्रस्थानी ठेवून त्याच्यावर टीका करणं कोणत्याही कॉमेडी कलाकाराला आणि कॉमेडी स्टँडअप कॉमेडियनकडून हे अपेक्षित नाही. त्याचा विचार प्रत्येक कलाकाराने आणि प्रत्येक कॉमेडी कंटेंट क्रिएटरने करणं गरजेचं आहे. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर ह्या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.